मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत. सगळ्या आयांच्या डोक्यातला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे डब्याला काय द्यायचं. ते पौष्टिकही असायला हवं, शिवाय मुलं देखील डब्बा पूर्ण संपवून येतील. मुलं ज्वारीची भाकरी खायला कंटाळा करतात, तर याच ज्वारीच्या पिठापासून आज मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालून हे पौष्टिक आप्पे करतेय. मुलांना वेगवेगळ्या प्रकारचं अन्न आपल्याला द्यायला पाहिजे असं आपल्याला वाटतं, पण मुलं ज्वारीची भाकर खायला कंटाळाच करतात. तर याच ज्वारीच्या पिठापासून हे आप्पे झटपट होत असल्याने नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला देखील तुम्ही देऊ शकता. हे आप्पे चवीला अतिशय चविष्ट होत असून शिवाय त्यामध्ये आपण कोणते पीठ वापरले आहे हे लहान मुलांनाच काय तर मोठ्यांना देखील समजणार नाही. सर्वात अगोदर हे jwariche paushtik appe बनवण्यासाठी सारख्याच वाटीने आपल्याला जिन्नस घ्यायचे आहेत. तर एक वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं नाही, कारण की यामध्ये जो कोंडा असतो त्याच्यामध्ये फायबर असतं. शक्यतो हे पीठ चाळून घ्यायचं नाही. आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धे वाटी बारीक रवा वापरलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे जाड रवा देखील वापरू शकता. आणि पुन्हा सारख्याच वाटीने पाऊण वाटी इथे मी घरचं फ्रेश असं दही घेतलेलं आहे. शक्यतो आंबट, थोडंसं आंबट असं दह्याचा वापर करायचा, जेणेकरून या आप्प्यांची चव भारी लागते. आणि सोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पण पाणी एकदाच न टाकता थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता हे मिश्रण थोडंसं कोरडं झालेलं होतं. पुन्हा मी सारख्याच वाटीने थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाणी एकदाच टाकायचं नाही, नाहीतर हे पातळ होऊ शकतं. आपण जसं इडलीचं पीठ भिजवतो ना त्याच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं. म्हणजेच स्मूथ कन्सिस्टन्सीचं नाही, थोडंसं सरसरीत आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. नंतरचं पाणी टाकलेलं देखील यामध्ये मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. पण अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ तयार करायचं नाही. आता पुन्हा मी थोडंसं पाणी यामध्ये टाकून हे पूर्ण एकजीव करून घेणार आहे. आता इथे पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त देखील लागू शकतं. जसं पीठ कसं दळलेलं आहे किंवा रवा तुम्ही इथे कोणता वापरणार आहे त्याच्यावर हे पाण्याचं प्रमाण अवलंबून आहे. आता टाकलेलं पाणी देखील यामध्ये मी चांगलं मिक्स करून घेते आणि यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. गुठळ्या मोडत विस्करच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं. ज्वारी खायला पौष्टिक देखील आहे आणि फायबरयुक्त देखील आहे. आणि जर तुम्हाला आरोग्याची जर खूपच काळजी असेल आणि जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर तुमच्या आहारात ज्वारीचा देखील समावेश करा. हे पीठ छानपैकी असं भिजून घेतलेलं आहे. आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशाच पद्धतीचं हे पीठ भिजून घ्यायचं, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. आता यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे रवा भिजण्यास आपण थोडासा वेळ देऊयात. त्यासाठी हे पीठ आपण पाच मिनिटे झाकून ठेवूयात. आता पाच मिनिटानंतर मिश्रण पहा मस्तपैकी असं फुललेलं देखील आहे आणि रवा व्यवस्थित भिजला देखील आहे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या ॲड करायच्या आहेत. तर इथे मी अगोदरच शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, सोबतच कोबी देखील आणि कांदा देखील बारीक असा कट करून घेतलेला आहे. एक शिमला मिरची बारीक आकारात कट केलेली आहे आणि सोबतच थोडीशी कोबी देखील मी बारीक आकारात कट करून घेतलेली आहे आणि एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या यामध्ये तुम्ही ॲड करू शकता.
सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या खलबत्त्यात थोडंसं जाडसर असं मी कुटून घेतलेलं आहे. आता हिरवी मिरचीचं आणि लसणाचं देखील वाटण यामध्ये मी टाकून दिलेलं आहे आणि सोबतच खूप जास्त प्रमाणात बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे. आता या आप्याच्या पिठाला आपण थोडासा तडका देऊयात मोहरीचा. त्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा अर्धा ते पाऊण चमचा मोहरी यामध्ये टाकून दिलेली आहे आणि ती मस्तपैकी अशी तडकलेली आहे. आता लगेचच हा तडका या मिश्रणाला द्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आप्पे खायला एकदम चवदार असे लागतात. याला मस्तपैकी अशी फोडणी बसल्यावर मस्त असं हे पीठ आपण एकजीव करून घेऊयात. सर्व मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये चार ते पाच चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे किंवा अर्धा चमचा खायचा सोडा टाकला तरीही चालेल किंवा तुम्ही खायच्या सोड्याच्या ऐवजी बेकिंग पावडर किंवा इनोचा देखील इथे वापर करू शकता. आणि लगेचच हा सोडा यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर आपलं हे इन्स्टंट ज्वारीच्या पिठाचे आप्पे बनवण्यासाठी इथे मिश्रण तयार झालेलं आहे. सोडा टाकल्यावर देखील एकाच दिशेनं फिरवत हा सोडा यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून काय होतं याच्यातली हवा बाहेर जात नाही आणि आप्पे फुगायला मदत होते. तर चला आता लगेचच आप्पे बनवून घेऊयात. आता आप्पे पात्र देखील गॅसवर ठेवलेलं आहे आणि हे आप्पे पात्र आतून तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून हे आप्पे या पात्राला चिकटणार नाही. आप्पे पात्राला आतून तेल लावून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि कडेनं हे मिश्रण भरायला सुरुवात करायची. कधीही आप्पे बनवताना कडेचे खाणे अगोदर भरून घ्यायचे आणि नंतर उरलेले मधोमधचे खाणे भरून घ्यायचे. हे आप्पे बनवायला जास्त काही वेळ लागत नाही, अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हे पौष्टिक आप्पे बनवू शकतो. आता मधोमधले खाणे देखील मी भरून घेतलेले आहेत. याची फ्लेम मीडियम ठेवून याच्यावर साधारण एक ते दीड मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. लगेचच दोन मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढायचं. तर तुम्ही पाहू शकता आप्प्यांची वरची बाजू एकदम कोरडी झालेली आहे आणि अगोदर मधले जे आप्पे आहेत त्यांची साईड बदलून घ्यायची. तर या आप्प्यांचा रंग तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा आलेला आहे. एक एक करून सर्व आप्प्यांची बाजू बदलून घ्यायची. सर्व आप्प्यांची बाजू बदलून झाल्यानंतर वरून सर्व आप्प्यांवर असं थोडंसं तेल सोडायचं, जेणेकरून हे कुरकुरीत असे भाजले जातात आणि यांना मस्त असा रंग येतो. नंतर वरून झाकण नाही ठेवलं तरीही चालेल. आणि जे जे आप्पे भाजले नाहीत त्यांची बाजू खालीवर करत हे सर्व आप्पे मस्त अशा रंगावर भाजून घ्यायचे. आता सर्व आप्पे मस्तपैकी सोनेरी रंगावर आणि कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे मी भाजून घेतलेले आहेत. आता हे आप्पे तुम्ही जळून पहा, अतिशय सुंदर रंग या आप्प्यांना आलेला आहे आणि याच्यावरून तुम्हाला समजतच नसेल की हे ज्वारीचे आप्पे आहेत. आता हे सर्व आप्पे या आप्पे पात्राच्या बाहेर काढून घ्यायचे आणि सारख्याच पद्धतीने उर्वरित मिश्रणाचे देखील आप्पे तयार करून घ्यायचे. आप्प्यांची दुसरी बॅच बनवायच्या अगोदर देखील आप्पे पात्र तेलाने चांगलं ग्रीस करायचं आणि नंतर हे मिश्रण आप्पे पात्रामध्ये मस्त असं भरून घ्यायचं आणि दोन मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवून द्यायचं.
तर पहा, अवघ्या काही मिनिटांमध्ये आपली आप्प्यांची दुसरी बॅच देखील रेडी झालेली आहे. आता हे गरमागरम आप्पे खाण्यासाठी सर्व करायचे. तयार आहेत ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक आप्पे. हे आप्पे तुम्ही नुसतेच देखील खाऊ शकता, असे देखील हे खायला खूपच चविष्ट असे लागतात. सोबतच किंवा तुम्ही नारळाच्या चटणीसोबत देखील हे आप्पे एन्जॉय करू शकता. आणि ओल्या नारळाची चटणी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, त्यासाठी अगोदरचे व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन पहा. आप्पे खायला एवढे चविष्ट लागतात ना, आपण कोणतं पीठ वापरलं आहे हे लहान मुलांनाच काय तर मोठ्यांना देखील समजणार नाही. शिवाय हे आरोग्यासाठी देखील पौष्टिक आणि पोटभरीचे आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.